सुरुवातीला एक किस्सा सांगतो. 2011 सालचा. टीम इंडियाचा कॅप्टन होता MS Dhoni. England आणि ऑस्ट्रेलियामध्ये टीम इंडियाचा दणकून पराभव झाला. धोनीची कॅप्टन्सी जाणार याची पूर्ण शक्यता निर्माण झाली. त्यात सिलेक्शन मीटिंगमध्ये ट्रँग्युलर सिरीजसाठी धोनीच्या जागी एका नव्या यंग कॅप्टनला अपॉइंट करण्यात यावं असा डिसिजन झाला. यासाठी आग्रही होते मोहिंदर अमरनाथ. काही दिवसांनी अमरनाथ चीफ सिलेक्टर होणार होते, त्यांच्या शब्दाला मान होता. पण धोनीची कॅप्टन्सी तशीच राहिली. सिलेक्शन कमिटीचा डिसिजन फिरला. काही दिवसांनी मोहिंदर अमरनाथ यांची सिलेक्शन कमिटीमधली जागा गेली. दोन सिरीजमध्ये बेकार हरल्यानंतरही धोनीची कॅप्टन्सी गेली नाही. अर्थात यामागे BCCIचे तेव्हाचे प्रेसिडेंट एन श्रीनिवासन यांचा मोठा रोल असल्याची चर्चा झाली. कट टू ऑक्टोबर 2025. टीम इंडियानं मागच्या 3 ICC trophies गाजवल्यात. Team India T20 world cup आणि चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली, तर वन डे वर्ल्ड कपमध्ये सुद्धा रनरअप आहे. त्यात हे सगळं एकाच कॅप्टनच्या रोहित शर्माच्या लिडरशिपमध्ये घडलं आहे. रोहितला प्लेयर्सचं बॅकिंग आहे, त्याच्याबद्दल टीममध्ये वाद नाही आहेत. पण तरीही सिलेक्शन कमिटीनं रोहितला कॅप्टन्सीवरून हटवलंय आणि चीफ सिलेक्टर ajit agarkar आपल्या या डिसिजनवर ठाम आहेत. एका बाजूला गंभीरच्या नो हिरो वर्शिप स्कीममुळे टीम इंडियातून मोठे प्लेयर्स निसटलेत, पण ajit agarkar यांनी मात्र डाव आपल्या हातात ठेवलाय. कसा तेच पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. याच महिन्यात होणाऱ्या ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या सिरीजसाठी टीम इंडियाची घोषणा झाली तेव्हा रोहित शर्मा आणि विराट कोहलीचं नाव टीममध्ये होतं. पण रोहित फक्त प्लेअर म्हणून खेळणार हे नक्की झालं. रोहितच्या जागी शुभमन गिलकडे कॅप्टन्सी देण्यात आली. त्यानंतर रोहितची कॅप्टन्सी कशी काय काढून घेतली जाऊ शकते हा प्रश्न विचारला गेला, ज्यावर ajit agarkar यांनी उत्तर दिलं की त्याच्या लिडरशिपमध्ये टीम इंडियानं चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली नसती तरी त्याला कॅप्टन म्हणून हटवणं अवघडच होतं, कारण तो टीम इंडियासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. पण बऱ्याचदा तुम्हाला भविष्याचा विचार करावा लागतो. आता आगरकर यांच्या या उत्तरावरून त्यांच्यावर टीका झाली, ज्यात भर पडली त्यांनी रोहित आणि कोहली 2027चा वन डे वर्ल्ड कप खेळणार का या प्रश्नावर दिलेल्या उत्तरावरून. आगरकर म्हणाले, आम्ही त्यांना ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या सिरीजसाठी टीममध्ये घेतला आहे. 2027च्या वर्ल्ड कपचा विषय असेल तर त्याला अजून 2 वर्ष बाकी आहेत. थोडक्यात एका बाजूला गिलला कॅप्टन्सी देताना लॉंग टर्मचा विचार होतोय, पण कोहली आणि रोहित वर्ल्ड कप खेळणार की नाही हा डिसिजन मात्र अजून तरी अधांतरीच आहे. आता या सगळ्यानंतर जशी टीका हेड कोच गौतम गंभीरवर झाली तशीच ती ajit agarkar यांच्यावर सुद्धा झाली. कारण जसं गंभीरच्या कोचिंगमध्ये मोठे प्लेयर्स Retire झाले तेव्हाच आगरकर सुद्धा चीफ सिलेक्टर होतेच. त्यामुळे फ्युचर प्लॅन्स डिसाईड करण्यापासून ते लिडरशिप ग्रुप ठरवण्यापर्यंत जेवढी जबाबदारी आणि ताकद गंभीरची त्यापेक्षा किंचित जास्त आगरकर यांची. पण विलन ठरल्याची टीका होत असली तरी आगरकर यांनी मात्र डाव आपल्या हातात ठेवलाय. असं म्हणायचं कारण म्हणजे मोठे निर्णय घेणं. ajit agarkar जुलै 2023 मध्ये टीम इंडियाचे चीफ सिलेक्टर झाले तेव्हा त्यांच्यासमोर बरीच आव्हानं होती, ज्यातली मेन 2 आव्हानं होती ICC trophy जिंकणं आणि Virat Kohli, Rohit Sharma या सिनियर प्लेयर्सबद्दल निर्णय घेणं. आगरकर यांनी सिलेक्ट केलेल्या टीमने T20 world cup आणि चॅम्पियन्स ट्रॉफी हे दोन्ही जिंकलं.
आता या दोन्ही ट्रॉफी जिंकण्यात रोहित शर्मा आणि विराट कोहलीचा वाटा मोठा होता. या दोघांनी ICC ट्रॉफीचा दुष्काळ संपवला, दोघांचं कौतुक झालं. या दोघांना बाहेर न ठेवणं आगरकर यांच्या पथ्यावर पडलं होतं, पण कधी ना कधी ही वेळ येणार होती. ऑस्ट्रेलिया विरुद्धची टेस्ट सिरीज या दोघांसाठी चांगली गेली नाही आणि इंग्लंड सिरीजच्या आधीच या दोघांनी रिटायरमेंट घेतली. आता यामागे गंभीरचा परफॉर्मन्स दाखवा नाहीतर बाहेर बसा हा फॉर्म्युला असल्याची जोरदार चर्चा झाली. पण यातून आगरकर यांच्यासमोर आव्हान तयार झालं ते इंग्लंड विरुद्धच्या टेस्ट सिरीजसाठी टीम निवडण्याचं. हेच आव्हान आगरकर यांनी पेललं. करुण नायरला दुसरा चान्स मिळाला, साई सुदर्शन पुढे आला, पण गंभीर आगरकर जोडीनं ज्याला बॅक केलं तो शुभमन गिल स्टँड आउट ठरला. बुमराशिवाय टीम इंडियानं इंग्लिश कंडिशन्समध्ये टेस्ट मॅचेस जिंकल्या. इथं आगरकर यांची बॅकअप सिस्टीम महत्वाची ठरली. टीम इंडियामध्ये सिनियर्स नव्हते, पण यंगस्टर्सचा बॅकअप रेडी होता. अगदी ऑस्ट्रेलिया टूरमध्ये चाललेला नितीश कुमार रेड्डी असेल किंवा मग वर्क हॉर्स मोहम्मद सिराज. आताही वेस्ट इंडिज विरुद्धच्या सिरीजमध्ये रिषभ पंत नसला तरी ध्रुव जुरेलनं 100 लावलाय आणि अश्विन नसला तरी कुलदीप विकेट्स काढतोय. थोडक्यात काय तर एकास एक प्लेअर लावून आगरकर यांनी टीम रेडी ठेवली आहे. टेस्ट क्रिकेटमध्ये टीम इंडियाकडे पुजारा, रहाणे आणि कोहली ही हुकमी टॉप ऑर्डर नाहीये. नंबर 3ला पक्का प्लेअर अजून सापडलेला नाहीये. पण आधी कोहली आणि रोहित नाही तर कोण ही भीती असायची, ती भीती तेवढी नाहीये. दोन्ही ओपनर्स रन्स करतायत. नंबर 4ला गिलची बॅट बोलतीये आणि खाली पंत, जुरेल, वॉशिंग्टन सुंदर आणि जडेजा असा बेस तयार झालाय. नुकत्याच पार पडलेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये ajit agarkar यांनी प्लेयर्सच्या सिलेक्शनबद्दल एक विधान केलं होतं. आम्ही आधी स्पॉट्स ठरवतो आणि त्यानुसार प्लेअर ठरवतो. संजू सॅमसन भारी खेळत असला तरी टॉप ऑर्डर पॅक आहे म्हणून त्याची निवड झाली नाही. जुरेल लोअर ऑर्डरमध्ये चांगले रन्स करू शकतो, तो टीममध्ये आहे. थोडक्यात विषय सिंपल आहे, कुठल्या जागी कुठला प्लेअर बसतोय हे ओळखून पझल फिट करणं सुरू आहे, ज्याचे रिझल्ट 2 वर्ल्ड कप, एक चॅम्पियन्स ट्रॉफी आणि एका एशिया कप मध्ये दिसून आले आहेत. त्यातही रोहित शर्माला कॅप्टन्सीवरून बाजूला करणं हा आगरकर यांच्या चीफ सिलेक्टर म्हणून असलेल्या करिअरमधला सगळ्यात धाडसी निर्णय. पण हा निर्णय ज्या पद्धतीनं सांगण्यात आला ते धक्कादायक नव्हतं. इथंच आगरकर यांनी आपल्या हातात डाव आहे हे पटवून दिलं, कारण त्यांनी जपली ते ट्रान्सपरन्सी. आगरकर यांच्या आधी टीम इंडियाचे चीफ सिलेक्टर कोण होते? चेतन शर्मा. शर्मा यांनी पद का सोडलं? तर ते एका स्टिंग ऑपरेशनमध्ये सपशेल घावले. टीम इंडियामध्ये कोण सिलेक्ट होतंय, कोण बाहेर जातंय याबद्दल कुठली गोष्ट नव्हती, तर ती होती ट्रान्सपरन्सी. पण आगरकर यांनी हीच गोष्ट टीममध्ये आणली. मोठी टुर्नामेंट असो किंवा एखादा दौरा, टीम इंडियाची घोषणा प्रेस कॉन्फरन्समधून व्हायला लागली आणि त्यानंतर एखाद्या प्लेअरला टीममध्ये घेण्याचं कारण आणि एखाद्याला न घेण्याचं कारण या दोन्ही गोष्टी आगरकर स्वतः सांगू लागले. ज्या टीममध्ये कधी काळी 2 व्हाईट वॉश सहन करणाऱ्या कॅप्टनला बाजूला करण्यावरून सिलेक्टरचं पद गेलं होतं, त्या टीममध्ये 2 ICC trophy जिंकणारा कॅप्टन कॅप्टन्सीवरून बाजूला होऊ लागला. डाव कुणाच्या हातात आहे हे स्पष्ट झालं. आता डाव आगरकर यांच्या हातात आहे असं म्हणण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे फ्युचर प्लॅन सेट करणं. 2027चा वन डे वर्ल्ड कप सध्या चर्चेत असला तरी टीम इंडियाचा मेन फोकस पुढच्या वर्षी होणारा T20 world cup आहे आणि त्याच्यासाठी असलेली टीम इंडियाची तयारी एशिया कपमधूनच दिसून आली आहे. कॅप्टन व्हाईस कॅप्टनची जोडी सेट आहे, कुठले फास्ट बॉलर्स खेळणार, स्पिनसाठी कोण असेल आणि मेन म्हणजे मेन फिनिशर कोण आणि त्याचा बॅकअप कोण, हे सगळं टेस्ट करून झालंय. अर्थात हातात संधी आहेत, त्यामुळे प्रत्येक स्पॉटसाठी बॅकअप तयार आहे. आता हेच 2027च्या वन डे वर्ल्ड कपचं बोलायचं झालं तर हार्दिक आणि नितीश कुमार रेड्डी या दोघांना गेम टाइम देणं सतत सुरू आहे. वर्ल्ड कप साऊथ आफ्रिकेत आहे, पिच स्पिनर फ्रेंडली नसणार आहेत आणि टीम इंडियात 2 पेस बॉलिंग ऑलराऊंडर 2 वर्ष आधीच रेडी आहेत. टीम इंडियातली रिकामी जागा 2 वर्ष आधी भरून निघते, ते सुद्धा बॅकअप सकट. रोहित आणि विराट हे 2 फिक्स प्लेअर टीम इंडियामध्ये असतील की नाही हे नक्की नसताना अगदी एका ओळीत सांगायचं तर टीम इंडिया हिरो वर्शिपच्या पलीकडे गेली पाहिजे हे गंभीरचं नुसतं स्टेटमेंट आहे. ते प्रत्यक्षात उतरवणं जमतंय कारण ajit agarkar आहेत. तुम्हाला काय वाटतं, आगरकर फॅक्टरनं टीम इंडियाचं भविष्य कसं बदललंय? मोठे प्लेयर्स नसले तरी त्यांना बॅकअप तयार करत आगरकर यांनी डाव आपल्या हातात ठेवलाय का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.